पण आज आपले तालुक्यातील प्रगतशील शेतकरी सुनील भाऊ जैन यांच्या शेतामध्ये त्यांचं मनोगत ही करण्यासाठी गेलेलं आहे. आज आपण पाहतो की 2.5 महिन्याच्या ह्याच्या कालावधीमध्ये एकरी खरबुजाच्या पिकामध्ये 6 लाखाचं उत्पन्न घेतलं. तर त्यांची आपण मुलाखत घेण्यासाठी कृषी विभाग मुक्ताईनगर यांच्या वतीनं आपण आलेलो आहे. भाऊंना एकच विनंती की त्यांनी आपलं मनोगत ह्या पिकाबद्दल थोडक्यात सांगावं की जेणेकरून बाकीच्याही शेतकऱ्यांना याचा आदर्श घेतील आणि तेही या उत्पन्न म्हणजे या पिकाच्या लागवडीकडे वळतील. एवढाच एक.
बरोबर. नाव सुनील कंवरलाल जैन, राहणार जळगाव.
आपली जी शेती आहे ही हरताळा शिवार, तालुका मुक्ताईनगर या ठिकाणी आहे. आपण या शेतीकडे म्हणजे खरबुजाचं जे फार्मिंग आहे यामध्ये आपण कसं लक्ष केंद्रित करण्यात आलं?
आमचे डॉक्टर थेपडे म्हणून मित्र आहे, त्यांची फार्म टू टेबल एक्सपोर्ट करणारी कंपनी आहे. त्यांच्यामुळे आम्हाला हे रोपं त्यांनीच दिले, त्याच्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळाली त्यांच्याकडनं लावायचं म्हणून. आम्ही मागच्या वर्षी सीडलेस वॉटरमिलनही घेतलं होतं इथे, सीडलेस वॉटरमिलन सिंजेंटा कंपनीचं.
ओके.
त्यांच्यामुळेच आम्ही इकडे खरबूज आणि टरबूजकडे वळलो आम्ही.
ओके. आपण हे जी फार्मिंग केलेली आहे आता ही आपण व्हर्टिकल फार्मिंग केलेली आहे, बरोबर?
हो,
आणि जी रेग्युलर खरबूजची फार्मिंग राहते ती ऑन बेडवर राहते.
ती बेडवर असते.
तर आपल्याला हे व्हर्टिकल फार्मिंगचं कशातून म्हणजे कशातून करण्यासाठी प्रेरणा मिळाली?
हे आम्हाला डॉक्टर थेपडे म्हणाले की ते त्यांचं एक्सपोर्टला खाली मल्चिंगवर फळांना डाग पडतात, त्याच्यामुळे आपण याला व्हर्टिकल करू, खाली त्याला आपल्या मल्चिंगचे डाग पडणार नाही आणि त्याचा बाजारभावही जास्त असतो.
मग यासाठी आपण जे रोपं जे बियाणं घेतलं किंवा रोपं घेतले त्याची निवड कशा पद्धतीने करण्यात आली आपल्याला?
हे ते रोपं आम्हाला डॉक्टर फार्म टू टेबल कंपनीनेच प्रोव्हाइड केले आणि माली ते आमच्याकडे येऊन हार्वेस्टिंग आणि ग्रेडिंग आणि शॉर्टिंग करून आमच्याकडनं इथून फार्ममधून ते घेऊन जातात पॅकिंग करून.
ओके. तर आपल्याला त्यांनी रोपं प्रोव्हाइड केले. ॲक्च्युअली या रोपांची किंमत किती आहे, काय आहे का?
8 रुपयाला एक रोप, साधारणतः 8 रुपयाला एक रोप आपल्याला पडतं.
साधारणतः 8 रुपयाला एक रोप आपल्याला पडले. यामध्ये 8 रुपयाला रोप पडले, यामध्ये आपल्याला किती रोपं लागले एकरमध्ये?
इथे आम्ही 10,000 रुपये लावलेले आहे.
एका एकरामध्ये?
हां, 1.25 एकर आहे जवळपास, 1.25 एकरमध्ये 10,000 रुपये लावलेले आहे.
हां, 1.25 एकरमध्ये 10,000 रोपं. ओके. कोणकोणती व्हरायटी आपण त्यामध्ये लावले?
याच्यात आमच्याकडे ही मधुमती म्हणून व्हरायटी आहे, नॉन you कंपनीचं मधुमती म्हणून व्हरायटी आहे ही, आणि ही व्हरायटी आहे आलिया म्हणून.
okay, ही.
चांगले.